नमस्ते मित्रांनो, तर हे बघा, आज मी तुम्हाला मोहरीची भाजी कशी उगवते, त्याच्यानंतर मोहरीची भाजी कशी असते आणि मोहरीची भाजी मोठी झाल्यावर त्याला मोहरी कशा येतात, ठीक आहे. तर सर्व प्रोसेस तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, ही आहे माझ्या मागे इथे मोहरीची भाजी. तर ही बघा मित्रांनो, ही आहेत मोहरीची भाजी उतरलेली. त्याच्यानंतर हे बघा इकडे आहेत, ही मोहरीची भाजी आहे, तिची भाजी बनवून खातात. आणि ह्या मोहरीच्या भाजीला मोहऱ्या कशा येतात तुम्हाला ते दाखवते. आणि हे बघा इथे आहेत मोहरीचं झाड, ते जे मोहरी आहे ना उगवलेली, तर त्याचंच झाड आहे. तर हे बघा ही आहेत मोहरी, तुम्हाला दाखवते एक दोन तोडून. एका हातात फोन आहे माझ्या ना. हे बघा ही आहेत मोहरी, बघा छोटी छोटी ही मोहरी आहेत. तर हे मोहरीचं झाड आहे, तर अशा पद्धतीने मोहऱ्या लागलेल्या आहेत. तर सुरुवातीला असं छोटं छोटं बी आहेत ना, हे शेतामध्ये टाकतात, त्याच्यानंतर असं उगवतं ते, त्याच्यानंतर अशा पद्धतीनं भाजी तयार होते आणि त्याच्यानंतर मोठे झाल्यावर अशा मोहरीचं त्याला बिया लागतात आणि ही मोहरी वापरतात फोडणीसाठी, ठीक आहे.